माझ्या मुलाला नापास करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? बाजार मांडलाय तुम्ही शिक्षणाचा बाजार. हे संवाद कुठंतरी ऐकलेत ना? हो, हे आहे 2010 साली आलेल्या शिक्षणाच्या आईचा घो या चित्रपटातील. चित्रपटाला 15 वर्ष झालीत, पण पालकांच्या मनात आजही गुणांच्या मागं धावण्याची जी अंधस्पर्धा आहे ती कमी झालेली नाही आहे. आणि याच गुणांच्या हव्यासापायी एका शिक्षक बापानं आपल्या पोटच्या मुलीचा जीव घेतलाय. हो, धक्कादायक आहे, पण हे खरं घडलंय. बोलूयात याचबद्दल. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. Nelkaranji, Sangli जिल्ह्यातील Atpadi तालुक्यातील एक छोटंसं गाव. sadhana bhosale, 12वी शिकणारी मुलगी, 92% गुण मिळवून 10वीत गावात पहिली आलेली. डॉक्टर व्हायचं स्वप्न बघत होती. तिचे वडील धोंडीराम भोसले एका शाळेचे मुख्याध्यापक, आई गावाची माजी सरपंच. 12वीत शिक्षण घेणारी साधना नीट परीक्षेची सराव चाचणी देऊन 2 दिवसांसाठी घरी आली होती आणि त्याच चाचणीचे गुण घरी समजले. तिच्या वडिलांच्या मते तिला कमी गुण मिळाले होते. तेव्हा ते म्हणाले, तुला डॉक्टर व्हायचंय, असे कमी गुण मिळाले तर कसं होणार? असं त्यांनी विचारल्यानंतर साधनानं त्यांच्या बोलण्याला उत्तर दिलं, तुम्हालाही कमी गुण मिळाले होते ना, तुम्ही कुठे कलेक्टर झालात, शिक्षकच झालात ना. आणि हे उत्तर धोंडीराम भोसले सहन करू शकले नाहीत. रागाच्या भरात त्यांनी लाकडी खुंट्यानं आपल्या मुलीला बेदम मारलं. आईनं थांबवण्याचा प्रयत्न केला, तासाभरासाठी ही मारहाण थांबली, पण तासाभरानंतर पुन्हा जबर मारहाण सुरू झाली. साधनाला त्या रात्री इतकी मारहाण झाली होती की तिला दवाखान्यात नेणं गरजेचं होतं, पण तिच्याकडं कोणीच पाहिलं नाही आणि विवळत त्या रात्री कोणत्याही मदतीशिवाय साधना झोपी गेली. दुसऱ्या दिवशी धोंडीराम भोसले योग दिन साजरा करायला शाळेत गेले. घरी आल्यानंतर साधना बेशुद्ध अवस्थेत त्यांना दिसली. तिला पटकन रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्यावेळी घाबरून ती बाथरूममध्ये पडली असं तिचे वडील धोंडीराम भोसले यांनी डॉक्टरांना सांगितलं. पण तेव्हा फार उशीर झाला होता, कारण काल रात्री झालेल्या मारहाणीत साधनाचा मृत्यू झाला होता. शरीरावरचे व्रण काहीतरी वेगळंच सांगत होते. तपास झाला आणि मग सगळं स्पष्ट झालं. पोलीस तपासात धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली आणि मग समोर आलं की ही केवळ मारहाण नव्हती, तर गुणांपायी केलेला खून होता. आजचा समाज गुणांच्या आकड्यात मुलांचं भविष्य मोजतोय. एका चुकलेल्या परीक्षेला अपयश म्हणतोय आणि एका गुणपत्रिकेला योग्यता ठरवतोय. मग सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर, धीरूभाई अंबानी यांचं काय? त्यांनी शालेय परीक्षेत सर्वोच्च गुण मिळवले होते का? नाही, पण त्यांनी त्यांच्या कलेनं, मेहनतीनं जग जिंकलंय. गुण अपयश नक्कीच ठरवू शकतात, पण आयुष्य नाही. मुलं परीक्षेत नापास होतात, पण आपली सहनशीलता नापास झाली तर आयुष्यच हरवून जातं.
या गोष्टी आपल्या समाजातील सुशिक्षित पालकांना कधी समजणार आहेत? या घटनेबद्दल सध्या परिसरात आणि महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त होते. या सगळ्या घटनेबद्दल तुमचं मत काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी कट टू कटला फॉलो करा.